कायम म्हणत असतो की वाचन संस्कृती वाढली पाहिजे, वाचन संस्कृती कमी पडत चालली आहे, लोक वाचत नाही आहेत, आत्ताच्या पिढीला वाचनाची तेवढीशी आवड नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये संयोजन समितीने विचार केला की ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपण एक काहीतरी उपक्रम हाती घेतला पाहिजे आणि त्यामुळे या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने एक स्पर्धा आम्ही घेतो आहोत, क्विज कॉन्टेस्ट टाईप. त्याच्यामध्ये तुम्हाला ईमेलद्वारे किंवा वेबसाईटवरती तुम्हाला आमच्या प्रश्न मिळतील, डाउनलोड करून घेता येतील. ते प्रश्नांची जर का अचूक उत्तरं दिली पोस्टाद्वारे किंवा एस एम एसद्वारे देखील आपण तुम्ही प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. आणि हे प्रश्नांची उत्तरं जे अचूक पाच प्रश्न त्याच्यामध्ये आहेत, त्या पाचही प्रश्नांची जी लोकं स्पर्धक उत्तरं देतील त्या स्पर्धकांपैकी पहिल्या पाच लोकांना आम्ही घुमानला घेऊन जाणार आहोत आणि त्यांचा जाण्या येण्याचा खर्च, तिथं राहण्याची व्यवस्था संयोजन समिती करणार आहे. त्याशिवाय जे शंभर लोक असतील त्या शंभर लोकांना दोन हजार रुपयाची पुस्तकं त्यांच्या त्यांच्या वयाच्या, कारण आम्ही जेव्हा ह्यांच्याकडनं सगळी माहिती जेव्हा विचारतोय त्याच्यामध्ये त्यांचं वय काय, त्यांचा व्यवसाय काय, या सगळ्या गोष्टींचा समावेश असणार आहे. आणि त्या माहितीच्या आधारावरती त्यांच्या व वयाला आणि व्यवसायाला किंवा त्यांच्या प्रोफेशनला साजेसं त्यांच्या आवडीची पुस्तकं साधारण आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नंतर त्याच्यातनंच अचूक उत्तर असतील ती बाजूला काढून त्या स्पर्धकांचा मग इथेच दिलं त्या पाच लोकांना घुमान साहित्य संमेलनाला सर्व सन्मानाने आपण त्यांना घेऊन जाणार आहोत. याच्या मागचा हेतू हाच आहे की पुस्तकं विकत घेऊन वाचण्याकडे जो लोकांचा कल कमी झालेला आहे, वाचण्याचाच कल कमी झालेला आहे, त्याला एक सोशल मीडियाच्या माध्यमातून कनेक्ट असतात एकमेकांना, त्यांच्या माध्यमातून.
आनंदाची बातमी, घुमानला जाणाऱ्या दोन्ही रेल्वे गाड्या आता पूर्ण रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दोन्ही गाड्यांमध्ये मिळून सव्वीसशे वीस लोक, तेराशे दहा तेराशे दहा असे सव्वीसशे वीस लोक घुमानला जाण्याचं निश्चित रेल्वेने झालेलं आहे. त्याही व्यतिरिक्त इतर काही ठिकाणावरनं येणारी जे आमच्या